दिनांक चोवीस सात दोन हजार चोवीस रोजी मुंब्रा पोलीस स्टेशनला खबर मिळाली की बी आर नगर टाटा पावर लाईन रोड बौद्ध मंदिर जवळ आदर्श स्कूल दिवा पूर्व ठाणे येथे एक इसम झाडी व गवताच्या मध्ये पडला आहे. सदर इसमास पुढील उपचाराकरिता छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल कळवा येथे नेले असता ड्युटीवरील डॉक्टरांनी त्यास तपासून मयत घोषित केले. सदर इसमावर मुंब्रा पोलीस ठाणे अकस्मात मृत्यू दोनशे पंचेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस दिनांक चोवीस सात दोन हजार चोवीस रोजी प्रमाणे दाखल करून इन्व्हेस्ट पंचनामा भरून छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल कळवा डॉक्टरांनी शवविच्छेदन केले असता सदर इसमास झालेल्या मारहाणीमुळे तो मयत झाले असल्याचे सांगितल्याने सदर मयत तरुणाची ओळख पटवली असता तो शोविक गौर श्रीमनी राहणार धलीपारा कोलकाता राज्य पश्चिम बंगाल असल्याचे समजले.
दोन हजार चोवीस रोजी मुंब्रा पोलीस स्टेशनला एक माहिती मिळाली की बौद्ध मंदिराजवळ आदर्श स्कूलजवळ दिवा या ठिकाणी एका इसमाला मारहाण करून झाडीझुडपामध्ये टाकलेलं आहे. त्यावरून आमची टीम त्या ठिकाणी गेली, त्याला ताब्यात घेतला आणि छत्रपती शिवाजी रुग्णालय कळवा या ठिकाणी नेलं असता तिथे डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केलं. त्यानंतर त्याचं पोस्टमॉर्टम केलं असता त्याला मारहाणीमुळे मृत्यू आल्याचं डॉक्टरांनी कळवलं. सुरुवातीला हा इसम अनोळखी इसम होता, त्याचं नाव गाव काय समजलेलं नव्हतं. नंतर त्याच्यामध्ये तपास केला असता तांत्रिक दृष्ट्या तपास केल्यानंतर शोध घेतला असता तो शोविक श्रीमणी वय पस्तीस वर्ष हा धालीपारा कलकत्ता पश्चिम बंगाल येथील असल्याचं समजून आलं. त्या ठिकाणी त्याच्या बायकोने त्याची मिसिंग तक्रार दाखल केली होती आणि ह्या या ठिकाणी आला होता आणि त्या ठिकाणी तो मयत आढळून आलेला होता. त्याप्रमाणे मग मुंब्रा पोलीस स्टेशनचे A P I Kolekar, A P I Tambe त्यांचं पथक, P I Pasurkar, P I Davane आणि सिनियर पी आयच्या मार्गदर्शनाखाली या लोकांनी तांत्रिकदृष्ट्या तपास केला, सी सी टी व्हीचं फुटेज पाहिलं, त्यांच्या गुप्त बातमीदार लावले कामाला आणि त्यातून असं कळालं की हा इसम त्या ठिकाणी जे सुंदर चायनीज सेंटर होतं आणि एक सर्व्हिस सेंटर आहे त्या ठिकाणी बसला असताना त्याला मारहाण केलेली आहे आणि त्याला त्या ठिकाणावरून दोन इसमांनी सुलतान महमूद शेख आणि रितेश राजभर या इसमांनी त्याला रिक्षात घालून आणून त्या बुद्ध मंदिराच्या पाठीमागं टाकलेला होता.
सदर अकस्मात मृत्यूच्या चौकशीमध्ये गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की मयत नामे शोविक गौर श्रीमनी हा सुंदर भोईर चायनीज कॉर्नर जवळील कार धुण्याचे सर्व्हिस स्टेशन दिवा शीड रोड येथे आला असता आकाश भोईर, जितेश भोईर व इतर साथीदारांनी मयतास इथे कशासाठी आला, येथून निघून जा असे बोलण्यावरून वाद झाला. या कारणावरून त्यांनी मयत यास लाकडी दांडक्याने मारहाण केली. त्यानंतर नमूद गुन्ह्याच्या तपासात पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, सहाय्यक पोलीस आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण, अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग विनायक देशमुख, पोलीस उपायुक्त सुभाष बुरसे, सहाय्यक पोलीस आयुक्त उत्तम कोडेकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली तपासी अधिकारी पोलीस निरीक्षक पाचोरकर, पोलीस निरीक्षक संजय दवणे यांनी तपास केला. लक्ष्मीनारायण वनम यांचा report, Buland police times, Thane.